नमस्कार रसिकवाचक श्रोते हो, मी poorvadharap. Shrutinchyagavat या माझ्या यूट्यूब चॅनेलवर डॉक्टर स्मिता दातार लिखित 3 कथा त्यांच्या परवानगीनं सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. स्मिताताईंविषयी थोडंसं. सौंदर्यतज्ज्ञ, साहित्यिक, वैद्यकीय क्षेत्रातील सामाजिक भान असलेल्या संवेदनशील डॉक्टर म्हणून स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या मुंबईच्या डॉक्टर स्मिता निखिल दातार. महिलांच्या हक्कांसाठी त्यांनी विपुल लेखन केलेलं आहे. संस्कार भारतीशीही त्या जोडलेल्या आहेत आणि सामाजिक बांधिलकीचं भान ठेवत समाजासाठी काहीतरी करणं हे त्यांचं ध्येय आहे. त्यांनी लिहिलेली पुस्तकं फक्त तिच्यासाठी, प्रभू अजी गमला, चौकोनाचा पाचवा कोन, सोबतच अजून एक पुस्तक म्हणजे D K. Datar the violin sings. अनेक पुरस्कार प्राप्त अशा या पुस्तकाचा हिंदी अनुवाद गाता रहे व्हायोलिन नुकताच प्रकाशित झाला आहे. चौकोनाचा पाचवा कोन या कादंबरीला बडोदा मराठी साहित्य परिषदेचा प्रथम पुरस्कार, अक्षर साहित्याचा प्रथम पुरस्कार, मराठा मंदिरचा द्वितीय पुरस्कार, सावित्रीबाई फुले साहित्यभूषण पुरस्कार प्राप्त झाले आहेत. महाराष्ट्र उच्च शिक्षण आणि तंत्र विभागानं चौकोनाचा पाचवा कोन ही त्यांची कादंबरी आणि प्रभुआजी गमला या चरित्राची अनिवार्य ग्रंथ म्हणून निवड केली आहे. सध्या त्यांची अयोध्येची उर्मिला ही अतिशय गाजलेली कादंबरी आहे, ज्याला 13 राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त आहेत. याच कादंबरीवर आधारित 30 पुरस्कार प्राप्त नाटक उर्मिलायन हे एक लक्षवेधी नाटक ठरत आहे. या नाटकासाठी स्मिताताईंना राज्य शासनाचा उत्कृष्ट नाट्यलेखन पुरस्कार मिळाला आहे. राज्यपाल डॉक्टर भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते साहित्य गौरव पुरस्कार देखील त्यांना मिळाला आहे. पारितोषिक प्राप्त अनेक लघुचित्रपटांचे पटकथा लेखन आणि फिल्ममध्ये त्यांनी अभिनय देखील केला आहे. सध्या त्या वेब सिरीज, चित्रपट, पटकथा लेखन या क्षेत्रातही कार्यरत आहेत. कॅनव्हास या त्यांच्या कथासंग्रहाला 4 राज्यस्तरीय पारितोषिके मिळाली आहेत आणि नॅब या अंधशाळेसाठी या कथासंग्रहाचं ऑडिओ रूपांतर देखील झालं आहे.
आज मी त्यांच्या याच कथासंग्रहातील 3 कथा सादर करणार आहे. स्मिताताई आणि माझी वेळोवेळी मार्गदर्शन आणि अत्यंत आपुलकीनं प्रेमानं मला साथ देणारी मैत्रीण उमा खोलगडे या दोघींना मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूयात पुढच्या भागात डॉक्टर स्मिता दातार यांच्या कथेसह shrutinchyagavat या माझ्या यूट्यूब चॅनलवर. रसिक वाचक श्रोते हो, एक अत्यंत नम्र विनंती, जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.